Water for People India Trust Colgate the Water Initiative प्रकल्पाअंतर्गत चिखलदरा तालुक्यातील छत्तीस गावांना संपूर्ण पाणी पुरवठा योजना राबवित असून घरोघरी नळ जोडणीद्वारे पिण्याचे स्वच्छ पाणी उपलब्ध करून देण्यासाठी कार्य करीत आहे. पुढील पाणी पुरवठा योजना नियोजित एकवीस गावांमधील पाणी पुरवठा कर्मचारी यांना स्वयंपूर्ण करण्यासाठी प्रशिक्षणाचे आयोजन करण्यात आले. पूर्वी सुरू असलेल्या योजना थोड्या थोड्या कारणाने बंद पडतात. चिखलदरा तालुक्यातील अतिदुर्गम भागातील गावांना कुठे पाईप फुटला असेल, एखादे लिकेज असल्यास कारागीर उपलब्ध होत नसल्याने पाणी पुरवठा बंद होतो. गावातच प्रशिक्षित कारागीर असल्यास पाणी पुरवठा योजना सुरळीत सुरू राहावी याकरिता पाणी पुरवठा कर्मचारी यांनाच प्रशिक्षण दिल्यास गावाला लाभदायक होऊ शकेल व त्यांनाही उदरनिर्वाह वाढविण्यासाठी मदत होईल. या अनुषंगाने तीन दिवसीय रहिवासी प्रशिक्षण बावीस ते चोवीस सप्टेंबर या कालावधीमध्ये आरोग्य प्रशिक्षण केंद्र चिखलदरा येथे आयोजित करण्यात आले. मुख्य प्रशिक्षक लाभलेले महाराष्ट्र जीवन प्राधिकरण विभागाचे सेवानिवृत्त अभियंता अजय कारनेवर यांनी संपूर्ण पाणी पुरवठा योजना कार्यान्वित करिता राबविण्यात येणारे विविध प्रकार यांची माहिती देऊन साहित्याची ओळख, तांत्रिक ज्ञान देण्यात आले. तसेच वॉटर फिल्टर ट्रीटमेंट प्लांट चिखलदरा तेथे भेट देऊन जलशुद्धीकरण केंद्र कसे कार्य करते याबाबत अभ्यास दौराही घेण्यात आला. या प्रशिक्षणाचा फायदा निश्चितच या गावांसोबत इतर गावांनाही होईल. जलजीवन मिशन अंतर्गत सर्वच गावांमध्ये पाणी पुरवठा योजना राबविणे सुरू आहे, परंतु पुढे देखभाल दुरुस्तीचा प्रश्न निर्माण झाल्यास या प्रशिक्षणाच्या माध्यमातून वॉटर फॉर पीपल यांनी एक अभिनव पाऊल उचलून एक प्रशिक्षित फळी निर्माण केली. याबद्दल तहसीलदार माया माने यांनी वॉटर फॉर पीपल संस्थेच्या कार्याचे अभिनंदन केले. मारुती पाटणकर, विदर्भ न्यूज, चिखलदरा.